नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये. निवडणुकीच्या अनुषंगाने आपण रोज वेगवेगळ्या गावामध्ये जातो आहे आणि काय कौल आहे एकंदरीतच लोकांचा हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सध्या मी सांगोला तालुक्यातील अजनाळे या गावामध्ये आहे आणि अजनाळे गावाबद्दल जर तुम्हाला आधी सांगायचं झालं तर हे महाराष्ट्रातील सगळ्यात श्रीमंत गाव आहे. त्याचं कारण आहे की डाळिंबी इथली शेती. खरं तर डाळिंबीचं कॅलिफोर्निया असं या गावाला म्हटलं जातं. गावात कुठेही गेला तर सुबकता आहे, मोठे मोठे बंगले आहेत शेतकऱ्यांचे आणि त्यामुळं सध्या मी अजनाळे या गावामध्ये आहे आणि एकंदरीतच अजनाळे गावचा नक्की कौल काय आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. तुम्हाला माहीत आहे शहाजीबापू इथले आमदार आहेत, दीपक आबा आहेत आणि आता अ, बाबासाहेब देशमुख आहेत. ह्या तिघांची लढाई आहे आणि ह्या तिघापैकी आता कुणाचं जास्त मार्केट आहे हे मला या निमित्तानं जाणून घ्यायचं आहे. काही जुनी जाणती माणसं आहेत बसलेत गप्पा आणत, बरोबर?
हां, बरोबर.
किती केलं पार वय?
हां, ऐंशी.
ऐंशी पार गेलं,
हां,
हा, ऐंशी पार आहे.
ऐंशी पार. गावाचं लय नाव तुमच्या चर्चेत, डाळिंब, डाळिंबसाठी गाव लय फेमस तुमचं आहे का नाही?
होय होय, आहे की आहे की.
बरं, आता निवडणुका आल्या त्या, तर ती शहाजी बापू उभारणार आहेत, अं, बाबासाहेब देशमुख उभारणार आहेत, दीपक आबा साळुंके पण उभारणार आहेत.
होय. बरं मग बरं बरं.
तुम्हाला काय वाटतंय कोणाच पारडं जड होईल?
आम्हाला वाटतं आहे दीपक उभा राहावं.
दीपक आबा उभा राहावं का बर?
होय. का बरं त्याला कधी चान्स बी नाही नेता काम का काम करण्याचा काम गावाची करतो आहे, तालुक्याची करतो या कामाला एकाकडे पद नसू द्या बरं, म्हणून वाटतं दीपक आबा असावा.
बर बर. दीपक आबा असावा.
होय.
आजपर्यंत कधीच संधी दिली नाही लोकांनी.
हा, त्याला संधी मिळेल.
आता त्यांचा प्रश्न आहे, त्याला काय आम्ही काय करणार आहे. पण आम्हाला एक माहिती आहे, या अजनाळ्याला दीपक ही कामाला पद नसू द्या पण काम म्हणजे कामच करते.
बर. हम्म. बर
बापूला जमणार, गणपतराव बी कधी जमलं नाही, नुसतं होयच म्हणणार नसतं.
बर बर
म्हणून आम्हाला वाटतं आमदार ते असावा.
बर.
आपण कामाच्या माणसाला कुठल्या बी जास्त नसतो, मग असो आम्ही असो चान्स असतो नाही
जेव्हा एवढं ठीक काय करायचं.
हम्म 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 हम्म.
कामाच्या माणसाला, मग कोण बी असू द्या, असं आमचं मत आहे.
बर. दीपक आबा वाटतंय तुम्हाला यावेळेस दीपक आबा संधी द्यावी.
हां.
नमस्कार बाबा.
नमस्कार मित्र.
मित्र मित्र काय रोज कट्टा ठरलेला.
मग आता काय शेवटी आता आमचं काम करतो की
अहो ऐंशीवर झालं आमचं दोघांची दोस्ती जन्मल्यापासून.
ऐंशी वर्ष झालं
माझं आणि त्याचं जरा मागं तेव्हा पण दोस्ती दोघांची आज बी आहे.
आज बी आहे.
आज बी आहे. थोडे मला जागा त्या मैत्रीच्या मध्ये येतो तुमच्या, थोड्या वेळ मैत्रीच्या मध्ये येतो.
बरं बरं बरं, या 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 या.
काय आता कसं करायचं, कोणाला आमदार करायचं?
तेच मी आमचं मत आहे दीपक आबाला द्यावा तिकीट एवढ्यावर.
बर.
त्याला लई दे लई वेळा ठेसळला या गणपतरावनं बी काही दिवस ठेसळला दहा पाच वर्ष.
हम्म.
आता श- गेल्या वर्षी त्याच्यावर दीपक आबा निवडून दिला आहे.
बर
दीपक आबा नसता तर येत नव्हता.
बर.
असं आहे ना.
ह्यावेळेस आता शहाजी बापू मदत करतील का दीपक आबाला?
करायला पाहिजे आमचं मत आहे.
बर.
आम्ही त्याला म्हणू हक्कानं गेल्यावर बाबा तुला आम्ही मदत केली, तू आता ह्या बारीन कर, असं आम्ही म्हणून हक्कानं बोलू आम्ही त्याला.
हम्म. बर. आणि शहाजी बापू म्हणलं की राजकारणात कुठं शब्द पाळते असं म्हणलं म्हणजे मग काय करायचं? शहाजी बापूने शब्द नाही पाळल्यावर
हं?
नाही पडला तर मग काय पर्याय नाही. मग शेवटी काय, मग विश्वासघातच आहे की. मग मागच्या वेळेला ठरताना ठरलं होतं, आमच्या देखत ठरलं होतं.
तुम्ही ऐकलं होतं का?
होय, आमच्या देखत ठरलं होतं, पुढच्या वेळेला तुला क- मदत करतो.
काय म्हणलं होतं शहाजी बापू? बर.
हां, आमच्या समोर ठरलेलं आहे, तेव्हा आम्ही मत त्याला दिली पुण्याला.
हम्म. आता शहाजी तुम्ही एवढं जुनं जाणतं झालाय, तुम्हाला शहाजी बापूचा स्वभाव माहित असेल की, तर पाळतेला शब्द असं वाटतंय का?
हां, होय. पाळलं एखाद्या वेळी मी कशामुळं त्याला जा- जर जाण असली गेल्या बाय बारी तर ते पाळलं एखाद्या वेळा, असं मला असं वाटतं, पाळलं असं वाटतं.
हम्म. हम्म. परत अं, दीपक आबा का का- कशासाठी आमदार व्हायला पाहिजे? दीपक आबाच काय स्वभाव कसा आहे?
ऐकून घ्या, त्याचं कामकाज चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे, सगळं जागच्या गेला ब लहान असो, गरीब असो, मोठा असो, सरसकट लगेच आपलं काम व्यवस्थित आहे.
हम्म. हम्म. लगेच काम.
आणि आता जवळजवळ त्याला दहा वीस वर्ष असा टोलला आहे जवळसारखा.
बर.
काही दिवस गणपतरावनं टोलवलं, मग वरनं दबाव पवारांनी त्या टाकायचा, मागे लावायचं, पाक सगळी तयारी केली तरी बी मागे लावायचं, असं आहे ते.
हम्म. बर. आता ते बाबासाहेब देशमुख पण नेटले की,
म्हणून आता ते ते असणार की त्याला काही विरोध आहे तेच हो, त्याला काही विरोधकही आहे ते.
त्यांचं काय चालेल काय?
अरे चालायचं काय, ते पुढचा पॉईंट आहे खरं, पण ही तिकीट ह्याला एवढं मिळावा.
मिळा. होय, नमस्कार.
हा.
हा, राम राम.
काय नाव?
पाटाली गाडी.
यावेळेस कोणाला करायचं आमदार?
ही काय झालं या शहाजीबापूला केला असता बरं, जे आहे ते पहिले त्याला हवा दिलेला हो आम्हाला,
बर.
हम्म.
बर.
पुन्हा बारीत तुला घ्या म्हणून.
बर.
मग आता शहाजीबापू त्याला पाठिंबा द्यायला पाहिजे, बाकीच काय म्हणजे शब्द पाळायला पाहिजे का नाही?
बर. शब्द पाळायला पाहिजे काय?
होय,
हम्म.
बर.
मग अशी एक आमची भावना आहे.
भावना काय, आम्ही मत देऊन
तुमची भावना तस.
हां हां,
आणला निवडून हो त्याला.
हम्म.
मागल्या वेळेला आम्ही मत देऊन आणलाय ना.
आम्ही बी आम्ही बी शहाजीबापूला बी आम्हीच आणलेला आहे बरं.
तुम्हाला कोणी सांगितलं होतं शहाजी बापूला मतदान करायला?
कोणी? दीपक आबान.
दीपक बाबा सांगितलं म्हणून ऐकलं तुम्ही दीपक
होय
हां,
बाबाच.
होय होय, मग नाही तर कोण ऐकतोय आमच्या नेत्याच आम्ही ऐकणार ना.
मग आम्हाला बी तवा शहाजीबापूला दीपक आबाला सांगितलं शहाजीबापूला करा म्हणून.
हम्म.
हां.
मग आता शहाजीबापू सांगाय पाहिजे ह्यांना करा म्हणून, त्यांना बी जबानी पाळाय पाहिजे ना.
जबानी पाळायला पाहिजे.
होय
होय, जबानी पाळायला पाहिजे. नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
पंढरपूरची वारी काय महिन्याला असती का?
होय, ती बुवा
वारी महिन्याला भजनाला निघाले आणि थोडक्यात सांगतो, आम्हाला काय नाही सर, आम्ही बुवा माणसं आहे.
बर.
बा आमच्यासारख्याला सहानुभूती करणारा आमदार आम्हाला पाहिजे.
कोण तसा आमदार आहे?
सहकार्य करतो किंवा आपलं सहानुभूती देतो तो त्याला आम्ही मतदान करू शकतो.
आता मला एक गोष्ट सांगा, आता तुमच्याकडे तिघ चौघ नेते झाले तर बरोबर आहे.
हां, होय होय
आता तुम्ही लोकांमध्ये फिरताना किंवा तुम्हाला कोण जरा बरं वाटतंय, लोकांना जरा चांगला आहे बाबा हे आपलं काम करल असा कोण माणूस आहे का नाही एखादा?
हाय, पण आम्हाला स्पष्टीकरण करता येत नाही ना.
बर.
हां, आमचं आहे ते मनाला आहे, त्याला सहानुभूती करण्याला आम्ही मतदान करू शकतो.
ती मतदान पेटीत आहे का नाही?
हो हो, गुपित करू शकतो. सांग सांगता येतं का?
गुपित करू शकतो, सांगता येत नाही, पण बरं कोण आहे ते तर सांगता का नाही?
हां हा आहे ना, आम्ही करतो, सांगतो ना. चला, हे उठेल, बदला जायचं चल.
भजनाला चाललाय होय? आज
हां,
आम्ही
कशाच भजन?
काय काय
बुवा हो
आज
हा बुवा, हा बोल ना.
काय नाही,
कशाच भजन आलं आज?
भजन.
कोणाचं काय असतं की
हां
हा,
बर, राम राम, नमस्कार. काय नाव?
बाना डेप्युटी का?
हा,
बाना डेप्युटी का शेंबडे.
आमदार कोण आहे माहिती का?
आमदार माहिती आहे, शहाजी बापू आहे का?
कोण? शहाजी बापू पाटील आहेत, बरोबर.
हां,
काय शहाजी बापूंनी काम केली का नाही?
काय आम्हाला माहिती नाही, ते आमची त्याची मुलाखतच होत नाही ना कधी.
मुलाखतच होत नाही.
मग त्यांना परमिशन लागतं मिळायला ना.
परमिशन कशाला आपल्याला आमदार?
नाही, बिगर पर बिगर परमिशनचं मिळत नाही तिथं.
अहो आमदाराला आपण मतदान केलं की आपण कुठून भेटू शकतो.
मग केलं, आम्ही केलं नव्हतं ना.
केलं नव्हतं बर, आणि नाही केलं तरी पण मी लोक आहे ना ह्या मतदारसंघातले.
हां, नाही, पर ते लोक पर धाडच नको होते म्हणजे जायला.
अर धाडस म्हणताय होय.
हा, म्हणजे त्यांना परमिशन आणा कुठनं, कसं आणणार काय?
बरं, आता का नाही निवडणूक आली परत एकदा दोन चार महिन्यावर, शहाजी बापू उभा राहणार आहेत, बाबासाहेब देशमुख ती उभा राहणार आहेत आणि दीपक आबा साळुंके उभा राहणार आहेत.
होय, आले. होय. हां हां. होय.
तिघात बरं कोण वाटतंय तुम्हाला?
बाबासाहेब बरं वाटते ती.
बाबासाहेब बरं वाटतं तर देशमुख का बरं बरं वाटतं?
होय होय. म्हणजे त्यांना परमिशन लागत नाही मिळायला, जायला विचार.
भेटाय परमिशन लागत नाही,
बिलकुल नाही, दरवाजा खुल्ला असतो.
दरवाजा खुला असतो. तुम्ही गेला का?
हं. होय होय.
गेलाय, बर. आता आता त्यांच्यात कसं झालंय ते अनिकेत
गेल्या वेळेला गेलोय, आता गेलोय मग. हां, ती घेते ती मिटवून. भावाभावाच भांडण लय दिवस राहत, लगेच घेते ती.
मिटून घेतली. बर, लोकांना विश्वास आहे मिटून घेतली. नमस्कार.
नमस्कार.
काय करायचं आता, आमदार कोणाला करायचं?
<clears throat> Babasaheb Deshmukh.
Babasaheb देशमुखला आमदार करायचं का? बाबासाहेब देशमुखला करायचं?
प्रतिमा चांगली आहे.
प्रतिमा चांगली आहे. बर, अजून शहाजी बापूंनी काय
हां, अजून काय? गोर गोर <clears throat> हां,
शहाजी बापूंनी काय काम केली का नाही?
काय केलेले आपल्याला काय माहीत नाही,
बर,
केलेली काय माहीतच नाही आपल्याला, तर आपण काय सांगायचं कामं केली ती म्हणून.
आता पेपर वाचत नाही होय रोज, एवढा निधी आणला तेवढा निधी आणला, एवढं खोटं आणलं
ती कागदावर निधी हो.
कागदावर, मग इकडं नाही येत.
हां, इकडं आलेला कुठं दिसलाच नाही आम्हाला.
बर, आता देशमुखांचं कसं करायचं?
हां,
दोघ जण भाऊ भाऊ आहे ती.
बाबासाहेब ती संपत
भाऊसाहेब गेल्या वेळेस तर अनिकेतला निवड केली की पण गणपत आबांना वारसदार म्हणून.
आव्हान केली नव्हती, आव्हान केली होती रुपनरची, पण जनतेनं ऐकलं नाही.
बर, हा,
रुप रुपनरला नाकारलं ना अनिकेतला आणला, असं झालं.
बर, असं केलंय.
हां, बाबासाहेब.
मग ह्यावेळेस बाबासाहेब. बर, ठीक आहे. काय तरुण आहे आपल्या सोबत आहे,
नको माझ घेऊन आला कशाला, घरातला माणूस आहे मी दाखवते. त्यामुळे
परिस्थिती तर सांगा,
परिस्थिती काय नाही माहित मला, त्यांची घ्याई म्हाताऱ्या माणसाची.
म्हाताऱ्या माणसांची घ्या. ठीक आहे, बघू अजून इकडे काय लोक आहेत त्यांना भेटूया. अजून इथं काय लोक आहेत. नमस्कार. हे जुनी जाणत्या माणसांना भेटलो. काय काय चाललंय वातावरण?
वातावरण एकदम चांगलं आहे.
बर,
महायुतीचं काय सध्या वातावरण जरा चांगलंच वाटतंय आणि त्याच्यापेक्षाही आमचं कामाचा माणूस दीपक आबा आहे.
बर. हम्म. दीपक आबा.
हं.
बर.
फोनला जागणारा माणूस.
बर.
हे ही महाविकास आघाडीतली आहे ती ना, हे कम्युनिस्ट पक्ष आहे.
हम्म. बर.
म्हणजे कमी फक्त नुसतं विचार कमी, कुठल्या तर गोष्टीवर नाराज होऊन कम्युनिस्ट विचार करणार, फक्त खाल्ल्या लेवलचा विचार करणार, ग्राउंड लेवलचा विचार करत नाहीत ती. दीपक आबा आमचं कसं आहे, एक नंबर एका फोनला एका मिनटाच्या आत उत्तर कसं ब- चुकीचं असू द्या बरोबर असू, शंभर टक्के चुकीचं नसतं किंवा बरोबर बी नसतं, पण एकदम चांगलं काम करते दीपक आबा. दीपक आबाला आम्हाला आमदार करायचं आहे.
अहो अकरा वर्ष कम्युनिस्ट विचाराचा आमदार निवडून दिला तुम्ही.
अहो अकरा वर्ष झालं, पण अकरा वर्ष काय झालं मग कुणा तर पाल्याखाली अकरा वर्षात शरद पवारला विधानसभेला प्रचारात कधीही गणपतराव देशमुखनं आणलं नव्हतं, कारण कधीही आणलं नव्हतं.
हम्म. हम्म.
कारण का त्यांना माहीत होतं काय काय शरद पवार काय माणूस आहे ही.
हम्म. हम्म.
कधी आणलं? पस्तीस वर्षात आणलं का? नाही.
हम्म.
एकदा काय झालं, शका पक्षाचा पूर्ण महाराष्ट्रात विरोध होता आणि फक्त माढा मतदारसंघात फक्त शका पक्षांना शरद पवारला पाठिंबा दिलता.
तर आता मला एक गोष्ट सांगा, ती बाबासाहेब देशमुख पण तयारी करते ती जोरात.
हं. त्यांची तयारी त्यांचं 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 काम आहे, त्यांचं त्यांच्या हिशोबाने करणार.
हम्म.
आमचं दीपक आबा बी त्याच्यापेक्षा लय जोरदार काम आहे आमचं. हो, आबाचं काम लय जोरदार आहे.
हम्म. शहाजी बापून नाहीच पाठिंबा दिल्यावर दीपक आबाला.
शहाजी बापून नाही पाठिंबा दिला तर मग आता काय, शहाजी बापू देणार, देतच असते ते, त्यांचा शब्द आहे, त्यांनी द्यायचा न द्यायचा त्यांनी ठरवायचं का आम्ही ठरवणार आहे, मतदार ठरवणार आहे काय?
हम्म. बरोबर. ठीक. अजून काय लोकात असं काय करायचं आमदार केलं
काय नाही, दीपक आबा फिक्स आमदार फिक्स.
दीपक आबा का? दीपक आबा.
शहाजीबापू देणारच पाठिंबा.
बर.
अडीच वर्षात प- राजीनामा देतो म्हणले होते आबा, फक्त मला एकदा निवडून आणा.
बर.
अं, उत्तर वाटेल काय ते हर्षदा लॉन्स बघा तुम्ही भाषण आहे.
बर. बर.
अडीच वर्षात राजीनामा देतो फक्त मला आमदार.
बर.
आणि मातीला घेऊन आहे.
आणि आबाने केलं, आबानेच आमदार केलंय ह्याला
हा. आबाने आमदार केले.
बापूंना शंभर टक्के.
बर.
त्यामुळे शंभर टक्के आबा निवडून येणार. आता माघारी म्हणजे अं, ही नाही, नाही अजिबात नाही.
आगार नाही. काय वाटतं तुम्हाला?
पाटील पाठीमागील पाच वर्षात शहाजी बापूने दीपक आबांना शब्द दिलेला आहे, ह्या एक वेळ एक वेळ आमदार मला करा, त्यानंतर तुला आमदार करायचं माझ्याकडे लागलं.
हम्म. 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 बर. तुम्ही होता का ते म्हणताना?
अशा हो आम्ही
हो,
ऐकलंय तुम्ही सगळं.
सगळेजण होतो हर्षद लॉन्सला, आम्ही सर्वजण असताना हे शब्द दिलेला आहे.
आम्ही स्वतः हर्षदा लॉन्सला ऐकलं. अडीच वर्षात मी राजीनामा देतो.
बर.
आणि कसं आहे माहिती आहे का, त्याची माणसं त्याला सांभाळावं लागते. आता तर रान मोकळं सोडलं तर माणसं सैरावैरा होत असतात, म्हणून ही केलेली गोष्ट आहे.
हम्म.
शहाजी बापू उभाच राहणार असं उठवलंय आपोआप, परंतु शहाजी बापू उभा राहत नसतं, दीपक आबाच उभा राहत असतं, विजय होत असतं.
हम्म.
शंभर टक्के भरघोस मताने विजय होणार,
काय सांगतो?
हो.
शंभर टक्के.
ठीक, बघू अजून काय लोक भेटतात, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ. काय तरुण आहेत या की, कसं असं करायचं?
पुढं आहे, पुढं आहेच की.
बलवडी पुढचं गाव आहे काय?
हां हां
मग तिथं भेटता न भेटता तुम्ही हा?
बोला की.
काय करायचं आमदारकीला आता?
आमदार आमदार की काय दीपक आबाज की फिक्स.
दीपक आबा फिक्स का?
हां, सांगावं लागत नाही.
दीपक आबा
आता जनतेच्या मनातला आमदार फक्त दीपक आबाज राहिलेला.
जनता मनातला आमदार.
हां हां
तिकडल्या आमदारनं तीन हजार कोटी निधी आणलाय तुमच्या.
किती मिळाला माणसांना काय ते तर तुम्हाला पण माहिती जाईल.
काय तुम्हालाच माहित, आम्हाला कसं माहित? आम्ही बाहेरच्या तालुक्यातला आहे हो, म्हणून तर आलो विचारायला.
होय. नाही, आमदार आपा दीपक आबाच.
का दीपक आबा काय
जनतेच्या मनातच आता बसलेला आहेत आमदार.
जनता मनात आहे?
हम्म.
बर, आणि का म्हणजे बाबासाहेब देशमुख आहेत त्यांच्याबद्दल काय?
नाही, बाबासाहेब देशमुख अं, नाहीच.
बर,
लोकांचे सध्या आता आबाच, बाकी काय नाही.
आबाच डोक्यात आहे तुमच्या.
हा.
बरं ठीक आहे. अजून काय तरुण आहेत? नमस्कार, कुठलं गाव?
बोला. एकत्व.
एखतपूर. इकडे कुठं चाललाय?
इकडे आलतो जरा काम.
काय चालू एखतपूर मध्ये वातावरण?
वातावरण आहे बरं आहे.
कोणाचं आहे?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. अलीकडे थोडं.
हम्म.
बाबासाहेब देशमुख का? बाबासाहेब देशमुख
का काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे. अजून
हम्म. काम हे व्यवस्थित आहे.
नाही, ठरवले बाबासाहेब देशमुखला आमदार करायचं. मग अनिकेत देशमुखचं काय करायचं मग?
हम्म, कराय. हां,
अनिकेत देशमुखचं
दोघांपैकी एक उमेदवार असेल.
काय वाटतं तुला, कोण असावं?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख असावं असं वाटतं. बरं ठीक आहे.